Amravati जिल्ह्यात आता कोरोना आजाराबाबत समाधानकारक आकडे हाती येत आहे. यात Maharashtra तील अनेक जिल्ह्यात कोरोनाची समाधानकारक स्थिती पाहता आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी अमरावती जिल्ह्यासह पंचवीस जिल्ह्यातील लावण्यात आलेले निर्बंध शिथिल करून लॉकडाऊन हटविण्यात येणार असे संकेत दिल्याने अमरावती जिल्ह्यात सुद्धा व्यापारी नागरिकात आनंद पसरला. याबाबत अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना विचारले असता त्यांनी मात्र या विषयाला दुजोरा दिला आहे. अद्याप राज्य सरकारच्या शिथिलतेबाबत कोणती माहिती प्राप्त झाली नसल्याने अमरावती जिल्ह्यात कोरोना नियमाचे निर्बंध जैसे थेच आहे, त्यात अद्यापही कोणताच बदल करण्यात आला नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. दुपारी चार नंतर शहरातील व्यापार बंद राहणार आहे. वरिष्ठ विभागाकडून आदेश प्राप्त झाल्यावर नवीन नियम लागू करण्यात येणार, त्यामुळे नागरिकांनी संभ्रमात राहू नये असे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेबाबत व्यास यांचे वीस जुलैला पत्र प्राप्त झाले आहे. यावर जिल्हा प्रशासन सज्ज झाला आहे. सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या बाजूनेच पुन्हा शंभर बेडची तयारी करण्यात येत आहे. अमरावती जिल्ह्यात आता एकही म्युकर मायकोसिसचा रुग्ण नसल्याने तो आजार अमरावती जिल्ह्यातून हद्दपार झाला आहे. हॉटेल असोसिएशनच्या वतीने काढण्यात आलेला मूक मोर्चाबाबत त्यांच्या मागण्या राज्य सरकारला पाठविण्यात आल्या आहे, अशीही माहिती पवनीत कौर यांनी स्पष्ट केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha न्यूज, Amravati.